Nasik मधील गोविंदनगर सारख्या प्राईम लोकेशनला रिसेल बंगलो विकणे आहे. हा समोरचा बंगलो बघू शकता. 2000 स्क्वेअर फीटच्या प्लॉटमध्ये हा बंगलो आहे. बंगल्याच्या लेफ्ट साईडला प्रशस्त असा मोठा ओपन स्पेस आपणास बघायला मिळेल. ओपन स्पेसला लागूनच हा बंगलो आहे. 3 BHK 1940 square फीटचा बंगलो 2000 स्क्वेअर फीटच्या प्लॉटमध्ये कन्स्ट्रक्ट करण्यात आलेला आहे. प्रशस्त अशी पार्किंगची जागा आपणास मिळते. साईड मार्जिनमध्ये बरेच प्लांटेशन देखील करण्यात आलेले आहे.
बंगल्यामध्ये सोलर देखील आहे. लाईट आणि वॉटरसाठी मुख्य दरवाजा पूर्व फेसिंग बघायला मिळेल.
2005 सालचे कन्स्ट्रक्शन आहे. खालील बाजूला प्रशस्त असा लिव्हिंग एरिया आपणास मिळतो. सेमी फर्निश बंगलो आहे. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूम, यानंतर देण्यात आलेला एल शेपमध्ये किचन, किचनमध्ये किचन ट्रॉली देखील आहे. डायनिंगसाठी देखील स्पेस आहे. मागच्या बाजूला प्रशस्त मोठी अशी ड्राय बाल्कनीसाठी वॉशिंग एरिया हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. G+1 अशा बंगल्याचे कन्स्ट्रक्शन आहे. वरील मजल्यावर तीन बेडरूम मिळतात. देण्यात आलेला पहिला बेडरूम, यानंतर हा दुसरा बेडरूम अटॅच बाल्कनी सोबत. अजून एक तिसरा मास्टर बेड मिळतो. यानंतर हा कॉमन वॉशरूम बाथ टब सोबत. हा तिसरा बेडरूम आहे, अटॅच वॉशरूम, अटॅच प्रशस्त बाल्कनी सोबत. किंमत आहे बंगल्याची 1 कोटी 30 लाख, निगोशिएबल.